माझा मुलगा रहिमतपूरला कॉलेजला आहे. शनिवार सुट्टी असल्यामुळं मी कॉलेजला सरांना भेटायला निघालो होतो. रस्त्यात एक साधारण 60 वर्षाचा माणूस हातात पिशवी घेऊन पायी चालत होता. त्यानं मला हात केला. मी गाडी थांबवली आणि त्याला बसवलं. मी विचारलं, बाबा कुठं जायचं आहे? ते हळू आवाजात म्हणाले, तुम्ही जिथंपर्यंत जाल तिथंपर्यंत. तेवढ्यात त्यांच्या डोळ्यात काहीतरी वेदना दिसत होत्या. मी पुन्हा विचारलं, काय झालं बाबा? ते म्हणाले, बरं झालं तुम्ही गाडीवर घेतलं, फार आभारी आहे. हळूहळू ते बोलू लागले, मी विटा गावचा आहे, सुतार काम करतो. वाईच्या एका माणसानं माझं काम पाहिलं, म्हणाला मोठं काम आहे, येता का वाईला, म्हणून आलो. 2 महिने झाले होते ते काम करत होतो, पण पैसे मागितले की तो शेठ उद्या देतो, परवा देतो असंच म्हणायचा. एक रुपयाही दिलं नाही. मेसवालीनं सांगितलं तो कुणालाच पैसे देत नाही. बरेच कामगार येतात आणि निघून जातात. शेवटी बाबा रात्री तिथून निघाले. घरी फोन करायचा होता पण डायरी हरवली होती, त्यातच सगळे नंबर होते. बाबा शिकलेले नव्हते, नंबर पाठ नव्हते, मोबाईल वापरता येत नव्हता. 3 दिवस झाले होते ते हात करत पायी चालत निघाले होते. रात्री कोरेगावात थांबले. 2 दिवस फक्त वडापाववर काढलं. मी विचारलं, घरी कोण आहे? ते म्हणाले, मुलगा आहे, बायको आहे, सून आहे. मुलगा कंपनीत काम करतो. नंबर असता तर आला असता, पण वेळ बघा काय आली. हे बोलताना त्यांच्या डोळ्यात पाणी होतं. ते म्हणाले, कसं तरी घरी पोहोचायचं आहे, कुणावर अशी वेळ नको यायला. मी रहिमतपूरला पोहोचलो. बाबांना जेवायला दिलं. त्यांच्या चेहऱ्यावर पहिल्यांदा थोडं समाधान दिसलं. मग विट्याचं बस तिकीट काढून त्यांना बसमध्ये बसवलं. बस निघताना बाबा म्हणाले, देव तुमचं भलं करो, आज मला माणुसकी भेटली. ही गोष्ट सांगायचा एकच उद्देश आहे, रस्त्यावर चालत असलेली प्रत्येक व्यक्ती भिकारी नसते. कधी कधी तर ती मोठ्या अडचणीत असते. वेळप्रसंगी मदत करा. कदाचित तुमची छोटीशी मदत कुणाचं संपूर्ण आयुष्य वाचवू शकते.